नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर माझं गुरुचरित्र पारायण मी सुरू केलेलं आहे आणि त्यातला माझा आजचा पहिला दिवस आहे. आणि पहिल्या दिवशी मी स्वामींना नैवेद्य दाखवत आहे. आणि असं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की पारायण चालू आहे, मग त्यावेळेस स्वामींना नैवेद्य काय दाखवायचा? तर ज्यावेळेस जे आपण खाणार असतो, जे आपण एकच धान्य खाणार असतो तेच स्वामींना दाखवायचं आणि स्वामींचं जे नैवेद्य दाखवलं की ते स्वतः आपण ग्रहण करायचं. तर मी आता इथे दूध आणि चपाती आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे, साखर टाकलेली आहे. हा नैवेद्य मी स्वामींना दाखवणार आहे आणि स्वामींना दाखवल्यानंतर तोच नैवेद्य मी स्वतः खाणार आहे. जे जे पारायण करणार आहेत, जे पठण करणार आहेत, गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करणार आहेत, त्याच व्यक्तीनं तो नैवेद्य खायचा आणि त्याच नैवेद्य कसा दाखवायचा हे तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं आणि आत्तासुद्धा पाहिलं असेल. तर छान अशी माझी 10:30 हा नैवेद्य ना आपल्याला 10:30 वाजता दाखवायचा. तर मी 10:30 वाजता दाखवलेला आहे नैवेद्य आणि त्यानंतर ना आपण स्वतः तो नैवेद्य ग्रहण करायचा. आपण सकाळी एक टाईम जेवण करायचं, संध्याकाळी एक टाईम. तर जेवणामध्ये तुम्ही जो धान्य ठेवाल ते, आता मी गहू आणि चपाती ठेवलेली आहे, सॉरी म्हणजे चपाती आणि दूध, आणि ते स्वामींना पण दाखवायचं आहे, दूध आणि चपाती, आणि तेच मी स्वतः ग्रहण करणार आहे. आणि अशा प्रकारे बघा देवपूजा पूजा मांडून घेतलेली आहे. आणि आपला गुरुचरित्रातला पहिला दिवस आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आहे, त्यातला आपला हा पहिला दिवस आहे. आणि छान अशी मी रांगोळी काढून घेतली आहे. श्री गुरुदेव दत्त अशी रांगोळी काढून घेतली. इथं पारायण चालू आहे आपलं, त्यामुळे आपल्याला ती पोती हलवायची नसते. आणि तिथेच विष्णू सहस्त्रनामसुद्धा ठेवलेलं आहे. आणि हिची देवपूजा करून घेतलेली आपण जेव्हा दिवा लावतो दिव्याची पूजा करून घ्यायची असते. आणि इकडं छान असं पूजा मांडून घेतलेली, देवाला छान फुलं वाहिलेली आहेत. इकडं हा भस्म आहे की तुम्ही म्हणा की पूजेमध्ये भस्म वाहतात का, तर हो, भस्म म्हणजे भस्म हा लागतो गुरुदेवांना म्हणजे दत्तांना भस्म आवडतो, प्रिय आहे. त्यामुळं आपण पण पूजा करताना भस्म लावायचा आणि दत्तांना पण लावायचा. त्यामुळे मग खाली ठेवण्यापेक्षा ते पान शिल्लक होतं, त्या पानावरती मी तो भस्म ठेवलेला आहे. आणि छान असा कलश आणि छान देवघर शेजारीच पूजा मांडलेली आहे. तर अशी काही माझी देवपूजा म्हणजेच गुरुचरित्राची पारायणमधला आजचा पहिला दिवस आहे. तर तुमच्यापैकी कोणी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे का किंवा आत्ता कोण करणार असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.